आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
क्रांतीचा प्रतिटन ऊस दर 3500 रुपये जाहीर, अध्यक्ष शरद लाड. कुंडल येथील क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्याने ऊस गळीत हंगाम 2025-26 करिता प्रतिटन ऊसासाठी 3500 रुपये इतका दर जाहीर केला आहे. शेतकऱ्यांनी आपला ऊस क्रांतीस पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी केले. लाड म्हणाले, FRPनुसार ऊस दराची रक्कम 3367 इतकी असून कारखान्याने FRPपेक्षा जादा 133 रुपये रक्कम प्रतिटन ऊसाकरिता देऊन एकूण 3500 रुपये प्रतिटन ऊस दर जाहीर केला आहे. कारखान्याच्या स्थापनेपासून आजपर्यंत सातत्याने उच्चांकी ऊस दर देण्याची परंपरा क्रांतीने जपली आहे. इथला शेतकरी शेत जमिनीची गुणवत्ता टिकवत ऊस शेतीत वेगवेगळे नाविन्यपूर्ण प्रयोग तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतो. कारखान्याच्या ऊस विकास विभागाकडून मार्गदर्शनाबरोबरच बियाणे, औषधे, खते, प्रायोगिक तत्वावर निर्माण केलेली अवजारे यांचा पुरवठा करण्यात येतो. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराने मागील काही वर्षापासून कारखाना कार्यक्षेत्रात एकरी ऊस उत्पादन वाढलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य मोबदला मिळायला हवा, याच विचाराने आम्ही नेहमी कार्यरत असतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांना अपेक्षित असणारा ऊस दर देण्यास क्रांती कारखाना कटिबद्ध असल्याने यंदाच्या गळीत हंगामाकरिता सदर ऊस दर आम्ही जाहीर करत आहोत. याप्रसंगी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक आमदार अरुण लाड, संचालक दिलीप थोरबोले, वैभव पवार, बाळकृष्ण दिवाणजी, जयप्रकाश साळुंके, संग्राम जाधव, शीतल बिरनाळे, अशोक विभूते, सतीश चौगले, विजय पाटील, सुकुमार पाटील, कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाही. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.